रामायणात माता कैकयीने भगवान रामासाठी चौदा वर्षांचा वनवास मागितला. त्या काळाचे सविस्तर वर्णन आहे. माता कैकयीचे आपला मुलगा भरतपेक्षा प्रभू रामावर जास्त प्रेम होते. मग मंथरेच्या सांगण्यावरून ती भगवान रामासाठी चौदा वर्षांचा वनवास कसा मागू शकते, हा प्रश्न अनेकांना पडला असेल. रामायणातील कथेनुसार माता कैकयीने आपल्या मुलाला सिंहासनावर बसण्यासाठी भगवान रामांना चौदा वर्षांच्या वनवासात पाठवले होते. भगवान रामासाठी राजा दशरथाकडून वनवास मागितल्यानंतर माता कैकयीला संपूर्ण जगात द्वेषाचे पात्र बनवले गेले. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की माता कैकयीला माहीत होते की असे केल्याने ती संपूर्ण जगात द्वेषाची धनी बनेल, तरीही तिने काही खास कारणांमुळे हे कार्य केले. रघुवंशाच्या रक्षणासाठी माता कैकयीने घेतला हा निर्णय. राजा दशरथ किंवा रघुवंश यांना वाचवण्यासाठी माता कैकयीने भगवान रामाकडे चौदा वर्षांचा वनवास मागितला होता, असे मानले जाते. याचे कारण म्हणजे राजा दशरथाच्या हातून श्रवणकुमारचा मृत्यू झाला होता. श्रवणकुमारच्या वडिलांनी राजा दशरथाला असा शाप दिला होता की जसा तो आपल्या मुलापासून विभक्त झाल्यामुळे मरत आहे, तसाच राजा दशरथही आपल्या मुलापासून विभक्त झाल्यामुळे मरेल. वास्तविक राणी कैकयी ही राजा अश्वपतीची कन्या होती आणि अश्वपतीचे राजपुत्र श्रवणकुमार यांचे वडील रत्नऋषी होते. रत्नऋषींनी राणी कैकयीला सांगितले होते की राजा दशरथाच्या मुलांपैकी कुणीही सिंहासनावर बसू शकणार नाही. तसेच ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार राजा दशरथाच्या मृत्यूनंतर जर चौदा वर्षांपूर्वी पुत्र सिंहासनावर बसला तर संपूर्ण रघुवंशाचा नाश होईल, असे त्यांनी सांगितले. रघुवंशाला विनाशापासून वाचवण्यासाठी माता कैकयीने हा कठोर निर्णय घेतला होता, ज्यामुळे तिची प्रतिमा वाईट आई म्हणून कायमची राहिली. या पौराणिक कथेच्या माध्यमातून हा वेगळा दृष्टिकोन पाहायला मिळतो. तुम्हाला कथा आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा.